५ ऑगस्ट २०२४ बांगलादेशात दीर्घकाळापासून सुरू असलेल्या आंदोलनानंतर हसीना शेख यांचं सरकार पालटलं. हसीना शेख यांना देश सोडून जावं लागलं. त्यानंतर बांगलादेशातील परिस्थिती आणखी बिकट झाली. कायदा आणि सुव्यवस्था कोलमडून पडली. बांगलादेशातल्या अनियंत्रित जमावाचं सर्वात मोठं लक्ष होतं तिथले अल्पसंख्याक, विशेष करून हिंदू. BHBUC म्हणजे बांगलादेश हिंदू बौद्ध ख्रिश्चन एकता परिषदेने एक अहवाल सादर केलाय. त्या अहवालातून मोठी खळबळ आली आहे. BHBUCच्या अहवालानुसार बांगलादेशात झालेल्या सांप्रदायिक हिंसाचारात 32 हिंदूंची हत्या करण्यात आली आहे, तर महिलांवर अत्याचाराचे 13 गुन्हे समोर आले आहेत आणि जवळपास 133 मंदिरांवर हल्ले केले गेलेत. या घटना ४ ऑगस्ट २०२४ ते ३१ डिसेंबर २०२४ दरम्यान घडल्या आहेत. या अहवालात आणखी जी धक्कादायक माहिती दिली आहे ती ऐकून तुम्हीही हादरून जाल. नमस्कार, मी छाया, Mumbai तकच्या विदेशवारी या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. बांगलादेशच्या अल्पसंख्याक काउन्सिलच्या मते सत्तापालटानंतर फक्त 15 दिवसात अल्पसंख्याकांविरुद्ध हिंसाचाराच्या 2010 घटना घडल्या. त्यातल्या 1769 घटना घडल्याचं बांगलादेश सरकारने 11 जानेवारी 2025ला कन्फर्म केलं. म्हणजेच या प्रकरणांची बांगलादेश सरकारने पुष्टी केली. त्यापैकी 1415 प्रकरणांमध्ये तपास पूर्ण झाला आहे, तर 354 प्रकरणांची तपासणी सुरू आहे. या हल्ल्यांसंदर्भात बांगलादेश सरकारने 10 डिसेंबरपर्यंत 70 जणांना ताब्यात घेतलं होतं. त्याच दरम्यान एकूण 88 प्रकरणं नोंदवण्यात आली आहेत. अल्पसंख्याकांवरील हल्ल्यावरील अहवाल तयार करण्यात बांगलादेश हिंदू बौद्ध ख्रिश्चन युनिटी काउन्सिलचे सरचिटणीस मुनिंद्र कुमारनाथ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. ते म्हणतात, बांगलादेशात झालेल्या सत्तापालटाच्या वेळी अल्पसंख्याकांवर मोठ्या प्रमाणात हल्ले झाले. आम्ही त्यांचा डेटा 2 भागात तयार केलाय. पहिल्या भागात 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2024 दरम्यानच्या 15 दिवसांच्या घटनांचा समावेश आहे. हाच तो काळ आहे जेव्हा बांगलादेशात हिंसाचार शिगेला पोहोचला होता. देशात पोलीस यंत्रणा काम करत नव्हती. तर अहवालाच्या दुसऱ्या भागात म्हणजे 20 ऑगस्ट ते 31 डिसेंबर 2024 दरम्यानच्या घटनांचा समावेश आहे. हा काळ बंडानंतरचा काळ आहे, जेव्हा नवीन सरकारने सत्ता हातात घेतली होती. धक्कादायक म्हणजे सत्ता पालटानंतर 15च दिवसात 9 खून, 4 बलात्कार आणि 953 घरांवर हल्ले झाले. काउन्सिलच्या अहवालानुसार 2010 मध्ये झालेल्या सत्तापालटाच्या पहिल्या 15 दिवसात घडलेल्या घटनांचा परिणाम मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक कुटुंबांवर झाला होता. 157 कुटुंबांच्या घरांवर आणि दुकानांवर जाणून बुजून हल्ला करण्यात आला. त्यांच्यावर दरोडा, जाळपोळ आणि हल्ल्याच्या घटना घडल्या. कुटुंबांना त्यांची घरं आणि दुकानं सोडण्यास भाग पाडलं गेलं. तर प्रार्थना स्थळांवर हल्ल्याच्या एकूण 70 घटना घडल्या. अवघ्या 15 दिवसात सुमारे 50,000 लोकांवर या घटनांचा परिणाम झाला. लोकांना भीतीत जगण्यास भाग पाडलं गेलं. क्रूरतेने लोकांना मारलं गेलं. घरात घुसून काहींची झुंडीने हत्या केली, तर काहींना घराबाहेर बोलवून भर दिवसा मारलं गेलं. दैनिक भास्करने प्रकाशित केलेल्या काही घटना पाहूयात.
नारायणगंज इथला रहिवासी आणि कपड्याचा व्यापारी टिंकू रजनला दुपारी 12 वाजता त्याच्या घराजवळ एका जमावाने धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर जमावाने त्याला बेदम मारहाण केली. या घटनेच्या एका आठवड्यानंतर म्हणजे 11 ऑगस्ट 2024ला टिंकूची हत्या करण्यात आली. 30 वर्षाच्या सुशांतचीही अशीच काहीशी कहाणी आहे. सुशांत ब्राह्मणवारिया जिल्ह्यातल्या नसीराबाद गावचा रहिवासी होता. त्याला घराबाहेर बोलावून त्याची हत्या करण्यात आली. त्याचा एक छोटासा व्यवसाय होता. 18 ऑगस्ट 2024ला त्याची हत्या झाली. त्याला मारलं गेलं तेव्हा त्याचं बाळ फक्त 2 आठवड्यांचं होतं. त्याचे कुटुंबीय म्हणतात, त्या रात्री गावातील आशिक नावाच्या तरुणाने सुशांतला भेटायला बोलावलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुशांतचा मृतदेह गावाजवळील मेघना नदीच्या काठावर आढळला. प्रदीप कुमार भौमिक, हराधन रॉय, अजित सरकार, संतोष चौधरी अशा कित्येकांच्या अशाच हत्या झाल्या. अल्पसंख्याक काउन्सिलच्या अहवालानुसार 20 ऑगस्ट 2024 नंतर मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी बांगलादेश सरकारमध्ये पदभार स्वीकारला. तेव्हापासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत 4 महिने आणि 10 दिवसात एकूण 174 घटना घडल्या, ज्यामागचं हेतू सांप्रदायिक होतं. यामध्ये एकूण 23 जणांची हत्या झाली. मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवर हल्ल्याच्या 64 घटना घडल्या. महिलांवर बलात्कार आणि छळाचे एकूण 9 गुन्हे नोंदवले गेले. सततच्या सांप्रदायिक हिंसाचार आणि तणावाला महिला, मुलं आणि वृद्धांवर मोठा परिणाम झाला. अहवालानुसार बांगलादेशात राहणारे सर्व अल्पसंख्याक भीतीखाली जगण्यास भाग पाडले जात आहेत. दुसरीकडे सरकार अशा घटनांना राजकीय शत्रुत्वामुळे झालेले गुन्हे म्हणून बघतंय. त्यांच्या चौकशीलाही गांभीर्याने घेतलं जात नाहीये. अहवालात असाही दावा करण्यात आलाय की आता बांगलादेशचं नवीन सरकार अल्पसंख्याकांसोबत भेदभाव करतंय. त्यांना त्रास देण्यासाठी सरकारी यंत्रणेचाही वापर केला जातोय. सरकारकडून धार्मिक आधारावर भेदभाव केला जातोय. सरकारी शिक्षकांना जबरदस्तीने लक्ष्य केलं जातंय आणि त्यांचे राजीनामे घेतले जात आहेत. अहवालात असाही दावा करण्यात आलाय की हिंदू समुदायातील काम करणारे लोक अजूनही त्यांच्या कामावर परतलेले नाहीयेत. ते अजूनही भीतीच्या सावटात आहेत. पोलीस भरतीपासून ते बांगलादेश सिव्हिल सर्व्हिसेसमधील भरतीपर्यंत सरकारवर अल्पसंख्याकांविरुद्ध भेदभावाचे गंभीर आरोप होत आहेत. अल्पसंख्याक परिषदेचे सरचिटणीस मुनिंद्र कुमार नाथ म्हणतात, आम्ही सांप्रदायिक हिंसाचाराच्या बहुतेक प्रकरणांची नोंद करण्यास सुरुवात केली. हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन एकता परिषदेचे बांगलादेशात सर्वत्र कार्यकर्ते आहेत. सर्वात आधी आम्ही जिल्हा युनिटकडून अशी प्रकरणे गोळा केली, मग आम्ही या संबंधितली तथ्य गोळा केली. आम्ही सांप्रदायिक हिंसाचाराने प्रभावित झालेल्या लोकांशी बोललो. खून आणि बलात्कारासारख्या गंभीर प्रकरणांमध्ये आम्ही पीडितांच्या कुटुंबांशी वैयक्तिकरित्या बोललो. त्या आधारे प्रकरणांची माहिती गोळा करण्यात आली. आम्ही मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांचीही भेट घेतली आणि या प्रकरणांमध्ये चौकशी आणि न्यायाची मागणी केली.
लालमोनिरहाट, ठाकूरगाव, दिनाजपूर, खुलना, रंगपूर, सिलहट या जिल्ह्यांमध्ये हिंदूंवर सर्वात जास्त हिंसा झाली. संयुक्त राष्ट्रांनी बांगलादेशमध्ये गेल्या वर्षी झालेल्या सरकारविरोधी विद्यार्थ्यांच्या निदर्शनानंतर झालेल्या कारवाईचा अहवाल प्रसिद्ध केलाय. या कारवाईत 1400 लोक मारले गेल्याचा संयुक्त राष्ट्रांचा दावा आहे. यापैकी बहुतेक लोकांच्या मृत्यूसाठी सुरक्षा दलांनी केलेला गोळीबार जबाबदार असल्याचं सांगण्यात आलंय. या संदर्भातलं वृत्त दैनिक भास्करने प्रकाशित केलंय. या अहवालानुसार बांगलादेशी सुरक्षा दलांनी आंदोलन दडपण्यासाठी मोठ्या प्रमाणात गोळीबार, अटक आणि छळ केला. राजकीय नेतृत्व आणि उच्च सुरक्षा अधिकाऱ्यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली. संयुक्त राष्ट्रांनी याला मानवतेविरुद्धचा गुन्हा असं म्हटलंय आणि आंतरराष्ट्रीय चौकशीची देखील मागणी केली आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील हिंसाचाराच्या या घटना आणि आकडेवारीविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर तुम्ही नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.